आज आपण अतिशय टेस्टी आणि सुगंधी chikan biryani कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. आता एक जाडपुडाच्या पातेल्यामध्ये फोडणी तयार करायची आहे. त्याच्यासाठी तेल गरम करून त्यात मस्त जिरं, बारीक आणि लांब चिरलेला भरपूर सारा कांदा घालायचा मंडळी. कांदा लालसर होईपर्यंत अगदी आपल्याला परतून घ्यायचा आहे मस्त. कांदा चांगला परतला तर बिर्याणीला अप्रतिम टेस्ट येते, पण हाच कांदा जर थोडासा कच्चा राहिला तर कच्चं कच्चं लागतो बरं का, त्याच्यामुळे तो पूर्ण परत असं लालसर होईपर्यंत परतून घ्या. तर बघा इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे बिर्याणीसाठी. हे चिकन धनिया पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ घालून दहा ते पंधरा मिनिटांसाठी मॅरिनेट करून घेतलं आहे. आणि मी हे मॅरिनेट झाल्यानंतर जेव्हा कुकरला शिजवलं तेव्हा त्यात मी थोडंही पाणी घातलेलं नाही आहे. तर पाणी न घालता शिजवा. आणि ही रेसिपी हवी असेल तर प्लीज कमेंट करा. तर बघा आता चिकन घेताना कसं घ्यावं, तर चिकन घेताना जरा जाड आणि हाडं असलेले घेतलं म्हणजे चांगलं राहील बरं का मंडळी. तर बघा चिकनही शिजून झालेलं आहे आणि भातही आता मस्त इथे कुकरला लावला होता मी. तर मी पाच वाटी बासमती तांदूळ कुकरला दोन शिट्ट्या करून अगदी मऊ असा भात शिजवून घेतलेला आहे बघा. तर बासमती तांदूळ अगदी मऊ आणि मोकळा मोकळा शिजण्यासाठी वरण भाताची रेसिपीमध्ये मी काही टिप्स दिलेले आहे, तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज तो व्हिडिओ बघायला विसरू नका. त्यात ताजा पुदिना घातल्याने बिर्याणीला अप्रतिम स्वाद येतो. तर घरात ताजा पुदिना असल्याने त्याची चव वेगळीच लागेल बरं का. बिर्याणी आजची एकदम नंबर वन बनणार आहे. मिक्सरमधून मी आता आलं, जिरं, कोथिंबीर आणि पुदिना बारीक वाटून घेतला बघा इथे. आणि इथे मी टोमॅटो, लांब चिरलेली हिरवी मिरची देखील आहे ऑलरेडी. तर आता फोडणीत लांब चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि दोन लांब चिरलेल्या हिरव्या मिरच्या देखील घालायच्या बरं का. हिरवी मिरचीने देखील एकदम भारी टेस्ट येते. यात आपल्याला काही मसालेही अजून ॲड करायचेच आहेत. तर बघा यात चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित परतून घेऊ, म्हणजे आपला टोमॅटो अगदी मऊसर लवकर होईल. तर टोमॅटो मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आता. तर टोमॅटो बऱ्यापैकी मऊसर झाला आहे, तर त्यात काही स्पायसीसाठी आपण मसाले ॲड करूया. तर एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला मी घातलेला आहे. त्यानंतर दीड चमचा मी धनिया पावडर घातली आहे आणि जो आपण मिक्सरमधून वाटलेला मसाला होता ना तो घालायचा आपल्याला. तर हे सर्व मसाले घालून आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत आता परतून घ्यायचे आहे. मसाले मस्त तेल सुटले म्हणजे बिर्याणीला टेस्ट खूप छान येईल. सर्व मसाल्यांचा, त्यानंतर टोमॅटो, कांदा आणि जी काही आपण मिरची, पुदिना घातलेला आहे त्यांचा सगळ्यांचा फ्लेवर खूप छान येईल. तर बघा हे सर्व मसाले व्यवस्थित परतून झालेले आहे. आता त्यांच्यात थोडं मला तेल कमी वाटतंय, त्यामुळे मी इथे थोडं अजून तेल टाकून घेते, म्हणजे अजून आपल्या मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतले जातील. तर बघा, व्यवस्थित तेल घातल्यानंतर पुन्हा आपण दोन ते पाच मिनटं मसाले व्यवस्थित परतून घेऊ. आणि आता यात शिजलेलं जे काही चिकन आहे ते पाण्यासह घालायचं आहे बरं का. तर बघा मंडळी, मी चिकन न शिज चिकन शिजताना पाणी घातलेलं नव्हतं तरी त्याच्या अंगाचं पाणी सुटलेलं आहे इथे. तर ते घालून सगळं चिकन आपल्याला मस्त मसाले लागेपर्यंत परतून घ्यायचे. त्यावर भरपूर कोथिंबीर टाकून गार्निश करून घ्यायचं आहे मस्तपैकी. तर बघा, आता सर्व गार्निश करून झाल्यानंतर यात आपा आपल्याला जो मोकळा मोकळा शिजवलेला भात होता, तर इथे मी भात पूर्ण शिजवून घेतलेला आहे. एटी पर्सेंट सेवन्टी पर्सेंटची झंझटच ठेवली नाही बघा मंडळी, अगदी सोपी रेसिपी आहे. तर मी भात घातल्यानंतर इथे मी अर्धा लिंबू बिया काढून मस्त पिळून घेतलेला आहे. जर तुम्हाला हाच भात लेअरचा बनवायचा असेल लेअरचा बनवायचा असेल तर थरामध्ये थरही तुम्ही लावू शकतात बघा. पण मी इथे डायरेक्ट सर्व भात मस्तपैकी मिक्स करून घेते आहे. म्हणजे सर्व भात मसाल्यामध्ये आणि चिकनमध्ये सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. जर तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला थर द्यायचे असतील तर तुम्ही पहिले चिकनचा थर द्या, त्यानंतर भाताचा द्या आणि इच्छेनुसार तुम्ही तळलेले काजू, कोथिंबीर, केसरचे दूध आणि शेवटी मस्तपैकी पुदिना टाका. पुदिना जर आधी टाकला ना मंडळी तर तो काळा पडतो. तर सर्वात शेवटी आपल्याला पुदिना घालायचा आहे आणि सगळं टाकून मस्तपैकी चिकन आणि भात मस्त मिक्स करून घेतला. आता झाकण झाकून दहा ते पंधरा मिनिटांसाठी बिर्याणी तशीच ठेवायची आहे बघा. पाच एक मिनटं वाफ काढून झाल्यानंतर तुमची टेस्टी आणि सुगंधी चिकन बिर्याणी रेडी आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. Bye bye.